यहाँ पे आके लाइफ सेट हो गई यार. लेकिन क्या बात है, तू क्यों खोया खोया लग रहा है? और कहाँ चला गया था?
सतारा गया था ये लेने.
सतारा? इतनी दूर तू गया था?
हम्म
और इसमें क्या है?
देख.
घड़ी बहुत महंगी लग रही है यार.
ईशानी के लिए है, बचपन की दोस्त है ना मेरी.
ये कुछ ज्यादा नहीं हो रहा है?
अबे कल उसका बर्थडे है and I want everything to be special.
अच्छा.
यार बस कल ये गिफ्ट मेरा वो एक्सेप्ट कर ले. That would mean उसके भी दिल में मेरे लिए कुछ है.
कशी आहे?
<laughs> अरे लेडीज आहे पण.
ओ सरपंच, का खेचताय? सांगा ना कशी आहे?
अरे भारी आहे, पण कोणासाठी आहे?
ईशानीसाठी.
हा.
खूप दिवस झाले सरपंच बोलायचं म्हणत होतो, पण साला हिंमतच नाही झाली. आता बस सरपंच, शेवटचं वर्ष आहे पसायदानमधलं, बस.
हं, मग पुढं?
ईशानी बरोबर लग्न करून पुण्याला सेटल व्हायचा प्लॅन आहे.
अरे तुझ्यासारखा चांगला पोरगा नशिबाने मिळतो यार. तुम्ही तर चांगले मित्र आहे. अरे माझ्या एकट्याची नाही, अख्ख्या हॉस्टेलची इच्छा आहे की तुम्ही एकत्र व्हावं. पण फक्त एक कर, आता फार उशीर करू नको.
हम्म.
तुझ्या मनातलं आहे ना ते सांगून टाक तिला. हा.
शी, इथे बसलायस? हॉस्टेलचा हिरो आहेस ना तू? हं? सगळीकडे लक्ष असतं तुझं आणि माझाच बर्थडे विसरलास. साधं विश पण नाही केलंस तू.
माझ्या विश केल्या न केल्याने काही फरक पडलाय का?
ऑफकोर्स फरक पडतो आणि हे तुला माहिती आहे शिवा. ओके, माझं गिफ्ट कुठे आहे?
गिफ्ट छान आहे घड्याळ.
आ- म्हणजे तू तिथे आला होतास?
मनातलंच बोलायला आलो होतो मी, पण सोड ना.
शिवा, काय बोलायचं होतं मनातलं?
काही नाही, तुझं चालू दे जय बरोबर.
काय रे अण्णा, कोणी दिले चकल्या?
हम्म. या अरुणच्या आहे, अरुणच्या.
अरुणच्या?
हा.
तुझ्याकडे कसे आले?
चोरल्या.
चोरल्या?
हो. लपून ठेवत होता तो.
काय अण्णा.
<laughs>
ए पंढरी काय कशी गेली दिवाळी?
बुच्चंदा,
हा?
यो बघदा, बाने दिवाळीला घेऊन दिलं नवीन पेन.
हा? होय.
म्हणलं याच पेनाने समजा परीक्षा द्या आणि लवकर इंजिनियर हो.
वा वा वा. पण साई पुरणार आहे का?
<laughs> होय होय.
अरे हे बघ काय ऋषी कपूर, नीतू सिंग.
हा?
काय कशी गेली दिवाळी?
मस्त.
काय शेक्सपियर, लग्न बिग्न उरकून आला काय?
वा, वा, वा.
हा?
काही काय.
ए वाढीव.
कोण मी?
अरे तुझ्या इतकी घाई नाही बाबा आम्हाला. संयम मित्रा, संयम.
हे बरोबर आहे शेक्सपियर. चकल्या दे त्यांना बावळट.
घे.
चकल्या?
तू काय घरनं आणल्या नसशील?
नाही, चोरल्या.
कुठून?
ए फुगे, काय रे तुझी काय गेली हवा अशी? ये ना.
अरे बुच्चंदा, मनच लागत नाही राव.
हा?
ढेबेवाडीला तर करमलंच नाही एकदम यायला.
हम्म.
हा, आणि चांगल्या अक्षरात लिही धर.
हम्म?
तेरी ये हालत किसने की मेरे भोले?
हम्म.
हाँ, कौन है वो बिंदु? भोले बताना भोले.
बिंदू नाही, मधुरा.
हाँ, कोणती कुकूची म
हा, कुकू,
कुकू?
काय म्हणला तू? काय म्हणला तू?
कुकूची मधुरा?
कुमार सरांची मधुरा.
हा, वा वा वा, हो गया.
हम्म?
सिंपल आहे पण डिम्पल आहे. हा पेढे.
हे बघ, पेढे नाही, गिफ्ट आहे. आपला बाप्पा आहे ना, त्याच्या भावाचं कस्टमचं दुकान आहे पुण्यात.
हा
मधुरासाठी गिफ्ट आणले, पण द्यायची डेअरिंगच होत नाही.
हा, फुग्या फुग्या फुग्या, एक गोष्ट लक्षात ठेव,
हम्म? हम्म.
जिंदगी में हमेशा दिल वालों का साथ देना, दौलत वालों का नहीं.
हा, नाही.
तहखानों के बड़े बड़े दरवाजे तलवारों से नहीं, तकदीरों से खुलते हैं.
हम्म. हम्म.
चल मेरे सलीम, आज तुझे तेरी अनारकली से कोई जुदा नहीं कर सकता. चल,
पण म्हणजे नक्की काय करायचं? हम्म?
आज रात्री तुला सांगतो. हा, चल.
प्रिय मधुरा, जेव्हापासून तुला पाहिलं आहे माझ्या मनात सारखी टिरिंग टिरिंग घंटी वाजती. मला माहित आहे की पस्तीस आणि चौऱ्याण्णव मध्ये लई अंतर आहे, पण तू जर हा बोललीस तर हे अंतर एका झटक्यात कमी होईल आणि लई रांगडं काम होईल. तर तुझ्या बी मनात टिरिंग टिरिंग घंटी वाजत असल तर उद्या सकाळी अकरा वाजता वाजव आपल्या हॉस्टेलमधल्या बाबूची घंटी. तुझा फुगा.